ये.
दुर्फकीत चालाय, वास येतोय त्या दोराचा.
वास येतोय ना, मग दारात येऊनच द्यायचं नाही की आम्हाला.
मग कशाला आला इकडं दारात? तिकडं रानात कामाला बोलवलं तर इथं काय घरी? हे दोराचा वास येतोय, ते जाऊ दे तिकडं. माल तिकडं कुठं चालला?
याव.
कशाला आला इकडे? तिकडं कामाला बोलवलं रानात आणि इकडे चाललाय घरी.
ओय, तुझं पोरग कामाला बोलवते, पैसे देते का टाइम हो? हा.
हो गो बाय, म्हणजे तो पैसे घेतले शिव कामाला आला गेला काय? आधीच उचल घेतो ना, नाही होऊन पडतो.
उचल बिचल काय नाही घेतली. तो म्हणला काम खोरा टाकलं की पैसे देणार तुझ्या हातात. 2 दिवस झाले कामावर येतोय, पैसे अजून दिले नाही, आठवडा झालं. काय करायचं आम्ही? हातावर पोट आहे, आम्ही गरीब माणसं आहे.
नको सांगू आता पोट म्हणल्या ही एवढी डिरी पुसली नसती मन मुक्त आधी खात्यात आणि मग नाही होऊन पडत यात.
अरे ही बरी पद्धत आहे तुमची, म्हणजे आम्ही पैसे मागितले की आमची डिरी काढायची का?
मग बाडे काय दुखत आहे नेमकं तुझं?
दुखत आहे, थंडी ताप झालाय.
लय काम केल्यामुळे लागलं काय तू काय?
अहो कामाचं जाऊ द्या तुम्ही.
हा मग
या बघा, तुमच्या पोरांनी जर पैसे नाही दिले मला आजच्या आज, मी बायको तुमच्या दारातच ठेवून इथं पोलीस पाटील घेऊन येईन.
हा. ए ए बाबा, तसलं अजिबात नाही.
हा,
पैसे घेऊन गेला मागच्या आठवड्यात, नाही म्हणतो पोराला जाऊन मी पगार दिलता.
अहो नाही दिला पगार, पैसेच दिले नाही अजून.
अहो, तुमचा पोरगा कुठे पैसे उडवतोय तुम्हाला माहिती, आम्हाला काय माहिती? जुगारात हारला का दारू पिला?
ए तसलं काय बी देणार नको आणू, लेकरू माझं एक नंबर आहे. काय बी नको सांगू मला. म्हणला पगार द्यायचा आहे मंजुराचा ना, असं काय म्हणतो तू?
एवढं गुन्हाचं लेकरू येतं मग द्यावं ना आमचा पगार टाइम हो. आम्हाला दारात यायला लावलं पर त्यांनी, पटतं का तुम्हाला?
हा
एवढं मोठं बाग आहे दरण, आमच्यासारख्या मजुरांनी तुमच्या दारात येऊन बडबड करायची.
बस बस, नको नको, लय म्हाताऱ्या माणसाचं लय डोकं नको डोकं राजा. अरे एक नंबर लेकरू आहे माझं, सोनं आहे ते, तू त्याला नाव ठेवतो? हा
सोनं आहे का पितळ तुमचं तुम्ही बघा, आमचे पैसे टाका आधी. इकडे इकडे घरात खायला धान्य नाही आमच्या.
हे रे तारा, हे तुकडं मोड्या आहे का काय? चल एकाकडे दाखी दे तुला पैसे दिले का राहिलं. चल हा चल बस झालं, चल.
चला तुम्हालाच कळेल तुमचं पोरग काय गुणाचं आहे. आम्हालाच बडबड करायची.
हा ही काय बाय असली कामाला माणसं लावले ती असली तीच गावचे आले.
बघा
बाया झोपला. ए बावड्या उठ रे.
ओ उठा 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 उठा.
अरे हे पैसे मागायला तो पैसे नाही दिले वरती दिशेंच मंजुरांचं. हा
येतो म्हणलं की मग त्याला पैसे.
बघितलं का, देतो म्हणतोय अजून त्यो, कावा द्यायचं?
ए ते रा पैसे पैसे काय करतो?
एवढं काय पेटतच घरी आणायला का?
कोंबड्या खायना तर काय पैसे पैसे करतो?
काय कोंबड्या खाय नका बत का आम्हाला तर नाही माहिती बुवा, आमचं पैसे टाका. हे असल्या फाटक्या चाट्या घ्यायला पैसे द्या ना मालकांना.
2 वर्षापूर्वी घेतलेली ती. तुला काय बाकीच्या उचापत्या करायच्यात का?
पण अरे गरीबाचं कसं बी असो, काय ह्या बालघराचं पैसे देऊन टाकायचं? काय येड्यावानी करत रे? पैसे पैसे करते, त्याला कोंबड्या खायना आणि येड्यावानी करीत.
अरे नुसतं पैसे पैसे करतोय, जणू काय मी पळून चाललोय का? तो पळून चाललाय.
अहो मालक, पैसे नाही राहिले अहो, दुखत आहे, दवाखान्यात जायचंय.
पण पट्ट्या येत्यात जात्यात, 15-15 दिवस 3-3 वार पट्ट्या मिळत नाहीत. आणि हे बालघर हे असलं लावायचं कशाला? तो विचारपूस करायचा ना त्यांना.
अरे का
हो या बघा, पट्ट्या का येऊ तुमच्या, आम्हाला सांगायचं तरी पैशाला थांबणार लागन.
कामच माहित नाही तुला काय का तुम्ही दोघ जण. अरे काम आज केलं ना, जेव्हा पट्टी ना तेव्हा पैसे देत भेटते. आला लगेच काम काल झालं की आज दारात उठून.
तुमच्या पट्ट्या येऊस तर आम्ही खायचं काय मग? आम्हाला आधी सांगायचं. मला काय म्हणलं, खोरं टाकलं की पैसे हातात देईन.
आता ह्या बालघरांना आई तो खायला 3 टायमाला तरी बघ ना कसं बोंबलं तरी.
आता ही काम कराय ही आली आपली मरणाची काम करायचं, ह्यांना
हा
नाही नाही, मग आम्ही का तुकडेवारी कामं करू का तुमच्या इथं?
कशाला लावलं?
हा
अहो अजून झालं नाही पैशाचं काम होईन.
अरे मग
हो बाईसाहेब, तुम्ही गप बसा बरं का, तुमच्याशी बोलायचं नाही मला, आमचा व्यवहार ह्यांच्या संग झालाय. आणि मावशी तुम्ही बोलू नका बरं का, लय उगा आमचं तोंड नाही शानो काय बोलायचो आम्ही.
अरे हात पाय वाजलं ना माझं तुम्हाला तुकडं थापता थापता आणि घालता घालता रोज उठून तुमच्या डोंबऱ्या 3 टायमाला भाकर.
ऐका.
अहो आता राहू द्या ना, खाण्यापिण्याचं कुठं वरती काढता त्यांचं आता पार.
नाही नाही, काढा खाणं पिणं काढा आमचं पार.
राहून दे दादा.
अहो नाही चुकलं त्यांचं, आता त्यांना बोलू द्या, तुम्ही नका मध्ये बोलू.
हातावर पोट आहे आमचं, काय पाहिजे ना तुम्हाला? बाजाराला गेलं इकडं तर पोरं आमच्या आशेने तोंडाकडे बघतात, बाप काय आणीन का थोडं गोड खायला. इकडं आम्हाला खायला तुकडाला, तुमच्या इथं काम काम करू करू मरतोय. उन्हात आल्याच नाही, आजार असताना काम केलंय.
दादा पैसे देतो की, पण पट्टी नाही जमा झाली तेवढंच बोलतोय मी मागाच्यापासून.
या बघा, नसतीन द्यायचे तर तसं स्पष्ट सांगा, सोडून देतो आम्ही तुमच्या नावाने पैसे. भिकारी आहे आम्ही, भिकारी आहे का?
नको नको एखाद्याच्या हा हळहळ तळतळ नको बाबड्या, त्यांचं मंजुराचं पैसे
आजपर्यंत आम्ही कोणाचे पैसे बुडून नाही, तुमचं बुडवणार आहेत का?
ओ बरं ऐका, त्यांना दवाखान्यापुरते 100-500 द्या, बाकीचे चट मागं पुढे हिशोब करून द्या.
देऊन टाक.
जाऊ द्या दवाखान्यात, केलंय आपल्या इकडं काम तर
दवाखान्यापुरतं तरी पैसे द्या मला आता.
तेवढं देऊन टाका, जाऊ द्या आता.
मग चल देतो दवाखान्यापुरतं पैसे.
हा द्या मग आणून जावा.
जग हे पैसे घेऊन. आणि असं बोलत नको जाऊ तू, जाऊन दे
अरे जाऊ दे बाबा, मंजूर लय अरे असतं, तुला नाही माहिती तू.
आल्यापासून काय काय बोलते ते मी ऐकून घेतो, ऐकून घेतोय.
जाऊन दे, झालं गेलं त्या सोडून, एवढं नसतं डोक्यात घ्यायचं.
अरे म्हातारा मनुष्य आहे, हुकलं चुकलं असन जरा मानून घ्यावा.
तुम्ही मोठी माणसं आहे, तुम्हाला पैशाची किंमत नाही, आम्हाला इकडे रुपयाला रुपया जोडायला लागतोय.
अरे बास बाबा
जाऊन दादा, झालं गेलं, चूक झाली. आधीच सांगायचं बायकोचं दुखतं, एवढा वेळ कशाला वाढत बसला असतो.
या बघा मालक, आम्ही आहे ना कामाला कधी कमी पडत नाही, पण आमचं पैसे टाइम देत जा तुम्ही.
ही दवाखान्यापुरतं आणि बाकीचं पट्टी आलं ना 2-3 दिवसात पट्टी येईन घेऊन जा.
आमचंच पैसे भिकाऱ्यागत मागायला लागले ना काय आम्हाला?
काय गरज नाही बेकार घेत मागायची. पुढच्या वेळेस
चहा करते, त्यांना थांबायला सांगा आता बघा.
जाऊन दे, चहा पाणी करून जा.
नाही नाही नको जायचंय आम्हाला.
नाही नाही, चहा पाणी करून जा, नाही त्यांना दवाखान्यात. हा
चला.
चल
चल.
बघ
जाऊन दे बरं, चला जाऊन दे.
चल.
काय करायचं परत असं बोलत नको जाऊ कुणाला, कळलं का? कुणी आलं तरी आपलं गप बसायचं, काय करायचंय?
अरे मग काय एवढा पैसा आहे, दम कसा नाही काम केले की लगेच.
अहो आत्या त्यांना पण गरज आहे ना, चला आता.
जाऊन दे, चल जावा, झोप मोडाय परत येऊ नका.